नमस्कार मंडळी, आज आपण तोंडी लावण्यासाठी किंवा स्नॅक टाईममध्ये छान मंचिंग करण्यासाठी आपण इथे रोस्टेड स्वीटकॉर्न बनवत आहोत. आणि इथे स्वीटकॉर्नची आपण इथे भेळ थोडक्यात बनवलेली आहे. तर त्यासाठी इथे मी जे रेडीमेड फ्रोझन स्वीटकॉर्न मिळतात ते मी इथे एक दहा ते पंधरा मिनटं नॉर्मल टेम्परेचरवरती आणून घेतलेत आणि त्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाची पिठी तुमच्याकडे असेल तर ती आवश्यकतेनुसार एक दोन टेबलस्पून टाकायची आणि असे व्यवस्थित घोळून घ्यायचे. म्हणजे सर्व दाण्यांना कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाची पिठी व्यवस्थित कोट होईल अशा पद्धतीने, म्हणजेच त्याला कुरकुरीत होण्यासाठी जास्त मदत होईल अशा पद्धतीने आपण त्याला पीठ लावून घ्यायचं, तांदळाची पिठी किंवा कॉर्नफ्लोअर, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित टॉस करून घ्यायचं आहे. आणि आपण इथे एअर फ्रायर पाच मिनटासाठी वन एटी डिग्रीवरती आपण प्रीहीट करून घेतलेलं आहे. तरी हे एअर फ्राय आणि विदाऊट ऑइल, तुम्ही इथे ऑइल वापरलं नाही तरी चालेल, पण अगदीच लाईटली मी इथे वापरलेलं आहे एक टीस्पून किंवा एक टेबलस्पून जास्तीत जास्त. आपण किती क्वांटिटी घेतो आहे कॉ स्वीटकॉर्नची त्यावरती अवलंबून आहे. तर इथे आपण एअरफ्रायरचा जाळी घ्यायची आहे, ट्रे घ्यायचा आहे, त्यावरती आपण हे आपण जे स्वीटकॉर्नला पिठी लावून घेतलेली आहे ते असे दोन बॅचेसमध्ये किंवा तुम्ही किती क्वांटिटीमध्ये करतायत त्यानुसार बॅचेसमध्ये वन एटी डिग्रीवरती साधारण पाच ते सहा मिनटं एका साईडने करून घ्यायचे आणि परत काढून परत असे थोडे टॉस करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे, वर खाली करून घ्यायचे आणि पुन्हा अगदी दोन मिनटासाठी वन एटी डिग्रीवरती लावून घ्यायचे. सर्व बॅचेस करून झाल्यानंतर आपण टू हंड्रेड डिग्रीवरती फक्त एक मिनटासाठी परत हीट करून घ्यायचे, म्हणजे एकदम छान क्रंची क्रिस्पी होतात. तर तुम्ही टेम्परेचर तुमच्या एअरफ्रायरनुसार ॲडजस्ट करू शकतात. तर तुम्ही बघू शकतात किती छान असे क्रंची क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही त्याच्या खणखण आवाजावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल. तर ही भेळ, स्वीटकॉर्नची भेळ खूप छान लागते स्नॅक टाईममध्ये, खूप छान लागते. मुलांना बाहेरचं काही विकत आणून देण्यापेक्षा, पॅकेज फूड देण्यापेक्षा तुम्ही हे स्वीटकॉर्नची भेळ करून देऊ शकतात. अगदी पौष्टिक पण आहे, पोटभरीचीसुद्धा आहे आणि तोंडाला चवसुद्धा आणणारी आहे. तर आता स्वीटकॉर्न आपले छान टॉस करून झालेत, बेक करून झालेले आहेत आणि छान क्रिस्पी झाले. तर त्यामध्ये आपण आता आवश्यकतेनुसार आपण त्यामध्ये गाजर, टोमॅटो, काकडी, कांदा, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, मीठ, तिखट, चिली फ्लेक्स, तसंच तुम्हाला आमचूर पावडर हवी असेल तर तुम्ही ती शक टाकू शकतात, धणे पावडर टाकू शकतो. तसंच आपण पिझ्झा हर्ब्स अस असतात किंवा मिक्स हर्ब्स असतात ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये टाकू शकतात आणि छान असं टॉस करायचं, मिक्स करायचं आणि ही कॉर्न स्वीटकॉर्नची भेळ तयार होईल. तर तुम्हीसुद्धा ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
अशाच छान टेस्टी अशा रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये या व्हिडिओच्या लिंक्स नक्की शेअर करा. भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.